लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजे बारावा हप्ता मिळणार आहे की नाही, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या कुटुंबामध्ये दोनपेक्षा अधिक लाभार्थी आहेत तर त्या कुटुंबाच्या लाडक्या बहिणी ज्यावेळेस फॉर्मवर स्टेटस पाहतात तिथे जर त्यांना दिसत नाही एफ एस सी नावाचा पर्याय, मग खरंच हा एफ एस सी पर्याय येतो आहे का, काही फक्त चर्चा आहे, पुराव्यासहित तुम्हाला दाखवणार आहे आणि पुढे बाराव्या हप्त्यासंदर्भात पण मी तुम्हाला सविस्तर जी आहे माहिती सांगणार आहे. पहिला मुद्दा तर लक्षात ठेवा, मी बारावा हप्ता येणार की नाही म्हणजे जु जुलैसोबत त्याबद्दल पण तुमच्या मनामधली क्लॅरिटी क्लिअर करणार आहे. पण यापूर्वी मी काल तुम्हाला एक माहिती दिली होती आणि त्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की राज्याच्या महिला बालविकास मंत्री यांनी मी पूर्वी सांगितलं त्याप्रमाणेच घडलं आहे की ऑगस्टचा हप्ता मिळणार नाही आणि तो हप्ता खरं तर द्यायला पाहिजे होता एकत्रित, पण मिळणार नाही. मी या संदर्भात तुम्हाला अपडेट दिली होती आणि त्या पद्धतीने घडलं आहे. राहिला मुद्दा की मग हा जुलैचा हप्ता कधी येणार, तर त्या संदर्भात काल अपडेट दिली होती. राज्याच्या महिला बालविकास मंत्री यांनी सांगितले की रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच आठ ऑगस्टला हा हप्ता म्हणजे तेरावा हप्ता येणार आहे. पण आपला मुद्दा आहे ज्यांना लाभच आला नाही जूनचा तर त्या लाडक्या बहिणी वाट पाहत आहेत. सव्वीस लाख फॉर्ममधून प्रचंड असे फॉर्म आहेत, ते पात्र केल्या जाऊ शकतात, पण पुढे काय होणार त्याबद्दलच हा व्हिडिओ आहे. खरं तर आपण पाहिलं तर जो मुद्दा जो आहे की खरंच दोन लाडक्या बहिणींना लाभ मिळू शकतो का, तर स्पष्ट आदितीताई तटकरे, मंत्री आदितीताई तटकरे यांच्या ट्विटमध्ये तशा प्रकारची माहिती आपल्याला स्पष्ट दिसते आहे. काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा अधिक लाभार्थी म्हणजे दोनपेक्षा अधिक म्हणजे दोन लाभार्थ्यांना चालतो, नाही तर एकपेक्षा अधिक म्हणले असतं ना त्या. जर एका कुटुंबामध्ये एकच लाभार्थ्याला जर लाभ द्यायचा असेल तर एकपेक्षा अधिक असं लिहिलं असतं त्यांनी, पण त्यांनी काय लिहिलं आहे, काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा अधिक लाभार्थी असल्याचे काही ठिकाणी आढळून आलेले आहे, अशा पद्धतीने त्यांनी लिहिलेलं आहे. दोनपेक्षा अधिक म्हणजे दोन कुटुंब, एका कुटुंबातील दोन व्यक्तींना, एका कुटुंबातील दोन व्यक्तींना एका रेशन कार्डवरील दोन व्यक्तींना लाभ हा मिळतो या ट्विटच्या माध्यमातून आपल्याला कळत आहे. त्यांचा ज्या ट्विटमधला मी स्क्रीनशॉट लावलेला आहे. पण हा एफ एस सी नावाचा पर्यायच तुम्हाला दिसत नाही आणि हा खरंच येतो का त्याबद्दल पण आता मी बोलणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या जी आरमध्ये कुटुंबाची व्याख्यामध्ये पण हा एफ एस सी किती सदस्य असणार वगैरे ते पण स्पष्ट क्लिअर नाही केलेलं. मग हा एफ एस सी पर्याय जो चर्चाचा आहे का खरंच एफ एस सी नावाचा पर्याय येतो आहे यावर आता बोलतो. मुद्दा असा आहे की तुमच्या फॉर्ममध्ये तुम्हाला हा एफ एस सी पर्याय दिसतच नाही आणि नारी शक्ती ॲपनं ज्यांनी भरला आहे त्यांचा तर प्रश्न सोडा, पण मी नारी शक्तीवाल्यांना सर्वांना सांगतो आहे, तुम्ही जर तुमच्या फॉर्मचे स्टेटस तुम्हाला पाहायचे असेल आणि तुमच्याकडे काही log in password I D नसेल तर महिला बालविकास अधिकारी कार्यालयाकडे संपर्क करा, तिथे तुम्हाला स्टेटस कळेल. आता राहिला मुद्दा की खरंच कळेल का, तर उत्तर आहे शंभर टक्के कळतं बघा. आता यापेक्षा अधिक काय सांगू शकत नाही मी. मग आता तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला बघा, जर तुमच्या कुटुंबात रेशन कार्डवर दोनपेक्षा अधिक सदस्य असतील तर तुम्हाला एफ एस सी हे बघा रिमार्क्समध्ये एफ एस सी असा पर्याय दिसेल, म्हणजे मल्टिपल इन फॅमिली आणि स्टेटस आहे तुमचं रिजेक्टेड दिसेल. अशा वेळेस या जूल जूनच्या हप्त्याचं काय होणार मग पुढे, जर का असा रिजेक्ट झाला असेल तर तर त्यासाठी दोन तीन गोष्टी करणं गरजेचं आहे आणि सरकारने पण यावर जे आहे दखल घेणं गरजेचे आहे. पहिली म्हणजे काय की बालविकास अधिकारी कार्यालय कार्यालयाकडे गेल्याच्यानंतर ते तक्रारच घेत नाहीत, त्यांना ते म्हणतात स्पष्टपणे की आम्हाला अशा प्रकारचे आदेशच आले नाही, तर त्यांना आदेश देणं गरजेचं आहे. नाहीतर ई के वाय सी जी आता लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर प्राथमिक स्वरूपाची माहिती आलेली आहे, तर त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये पटकन जे आहे ई के वाय सी करून जे आहे जूनच्या हप्त्याचा काहीतरी मार्ग निघावा आणि त्या लाडक्या बहिणींना लाभ मिळावा. असं होऊ नये की त्याच्यामध्ये दोन तीन महिने जावेत आणि नंतर मग त्यांना मागचे पैसे मिळणार नाही, मग ज्यावेळेस ई के वाय सी होईल त्यानंतर पुढच्या पुढे त्यांना भेटतील, असं होऊ नाही. तर तेच मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून बोलत होतो की ज्यांचा हप्ता राहिला आहे तर त्यांचा तात्काळ हप्ता देण्यात यावा, नाही तर मागचे हप्ते मिळत नाहीत, हे असं फेब्रुवारीपासून आपण पाहत आहोत. तर आता मग मुद्दा आहे की त्यांना एक तर तक्रार घेण्याची जी आहे निर्देश द्यावेत सरकारने, नाही तर ऑनलाईन तक्रार घेतली तर त्याची तरी दखल घ्यावी किमान. पण जर असं जर झालं नाही तर मग कसावर जूनचा हप्ता येणार, नाही तर आपण वाट पाहणार ना, तुम्ही वाट पाहणार. मग मी तुम्हाला जे आहे ते स्पष्ट सांगतो, तर वाट पाहिल्यापेक्षा बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी ऑनलाईन पद्धतीने तक्रार केली आहे, ज्यांचा फॉर्म पोर्टलवरून भरला होता त्यांनी केली आहे. आता काही काहींना वेगवेगळ्या पद्धतीने उत्तर आले आहेत. काहींना बघा ज्यावेळेस मल्टिपल इन म्हणजे जास्त त्यांच्या कुटुंबात एकपेक्षा दोन दोनपेक्षा जास्त लाभार्थी होत्या त्यावेळेस त्यांनी सांगितलं आणि तिथं त्यांना पर्याय आला डी बी टी स्टॉप आणि काय लिहिलं, more than one women in family benefiting from the scheme, अशा प्रकारचा त्यांना रिमार्क्स आला. कधी, ज्यावेळेस त्यांनी तक्रार केली त्यावेळेस ऑनलाईन पद्धतीने, कारण त्यांच्या कुटुंबामध्ये तीन सदस्य होते. मग आता तशा प्रकारचा त्यांना त्यांना पुढे रिमार्क्स आला. काही काही लोकांना असा आला आहे की नेक्स्ट डी बी टीपर्यंत वेट करा, म्हणजे जुलैच्या हप्त्यापर्यंत. काही लोकांना जे आहे रिजेक्टेड असा पर्याय आलेला आहे. आता यांचं रिमार्क्स पण स्टेटस रिजेक्टेड आलेलं आहे, बघा इथे स्पष्ट दिसत आहे, पुराव्यासहित सांगावलं तुम्हाला. आणि मी तुम्हाला हे पण सांगतो आहे की महिला बालविकास अधिकारी कार्यालयाच्या पोर्टलमध्ये तुम्हाला तुमच्या फॉर्मच्या पुढे, म्हणजे तो चाहे फॉर्म तुम्ही नारी शक्तीद्वारे भरा किंवा मग पोर्टलद्वारे, अशा प्रकारे जर दोनपेक्षा अधिक जर एकाच रेशन कार्डवर लाभार्थी असतील तर असा प्रकारचा जो तुम्हाला एफ एस सी नावाचा ऑप्शन दिसेल, म्हणजे मल्टिपल इन फॅमिली असा ऑप्शन दिसेल. मग आता याच्यावर व्यवस्था काय करायला पाहिजे सरकारने, तर याच्यावर एकच व्यवस्था आहे, ती म्हणजे बघा ई के वाय सी द्वारे या प्रश्नाचे उत्तर सरकारने जे आहे सोडवायला पाहिजे. ते कसे ते पण सांगतो थोडक्यात. पी एम किसानच्या लाभार्थ्यांना सर्वांना ई के वाय सी करायची सांगितलेली होती, तर त्याचप्रमाणे जर इथे ई के वाय सीच्याद्वारे एफ एस सी म्हणजे मल्टिपल इन फॅमिली हा जर प्रश्न सुटता सोडता आला तर खूप चांगलं होईल. आणि माझ्या मते त्या प्रकारच्या प्रश्नाचं नक्कीच या ई के वाय सीच्याद्वारे जे आहे प्रश्नाचं उत्तर मिळेल. तोपर्यंत तरी मला नाही वाटत की जूनचा हप्ता तुम्हाला जुलैसोबत येण्याची शक्यता आहे. जे आहे ते मी स्पष्ट सांगतो आणि विथ लॉजिक सांगतो, जे तुम्हाला पटेल आणि त्या पद्धतीनेच गोष्टी घडतील पण तुम्ही येणाऱ्या वेळेत पहा. पण पण आपल्याला त्यासाठी आवाज उठवणं आहे, जूनचा हप्ता द्या, नाही तर मग आणखी ते ई के वाय सी आणखी वेळ लागून आणखी जूनचा हप्ता पेंडिंग नको पडायला जास्त वेळ. तर जूनचा हप्ता खरं तर जुलैसोबतच देण्यात येण्यासाठी सरकारने योग्य ती आहे, लवकर कारवाई करावी ही सरकारला कळकळीची विनंती आहे. आणि हे असं करेल सरकार येणाऱ्या वेळेमध्ये, कारण की सव्वीस लाख फॉर्म हे तात्पुरते अपात्र करण्यात आलेले आहेत, त्यापैकी प्रचंड अशा लाडक्या बहिणी आहेत ज्यांचा लाभ परत चालू होऊ शकतो. आणि त्याच अनुषंगाने मी तुम्हाला सांगतो आहे की तात्पुरते स्थगित झालेले जे एफ एस सी नावाचा ज्यांच्या ज्यांच्या पुढे ऑप्शन आलेला आहे त्यापैकी दोन लाभार्थ्यांना लाभ मिळेल. मग त्यासाठी चाहे मग ई के वाय सीद्वारे ती मार्ग सुटो किंवा मग ऑनलाईन पद्धतीने त्यांचा तक्रारीचा जो मार्ग सुटतोय का, तेराव्या हप्त्यासोबत कुणाला येत आहेत का, हेही पाहणं गरजेचं राहील. पण तुर्तास तरी माझ्या मते तरी मला नाही वाटत की, कारण ज्या गोष्टी पुढे येत आहेत की एफ एस सी नावाचा पर्याय येतो आहे, त्याचे मी तुम्हाला पुरावे पण दाखवलेले आहेत आणि वेगवेगळे तक्रार केल्याच्या नंतर वेगवेगळे जे उत्तरे येत आहेत या उत्तरामधून माझं असं मत आहे की ई के वाय सीपर्यंत आपल्याला थांबल्याशिवाय पर्याय राहणार नाही असं मला तरी तुर्तास तरी वाटत आहे. या व्हिडिओच्या संदर्भात तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारू शकता. पण तुर्तास तरी बारावा हप्ता, जूनचा हप्ता तेराव्या हप्त्यासोबत मिळण्याची शक्यता अशा प्रकारचे जे रिस्पॉन्स येत आहेत त्याच्यातनं कमी वाटते, पण तो हप्ता मिळणारच नाही असं होणार नाही, मिळेल पुढे आणि त्यासाठी आपण नक्की आवाज आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारच्या पुढे जे आहे उठवणार आणि सरकारला त्याबद्दल जे आहे नक्कीच प्रश्न विचारून तुमचा जो लाभ आहे तो मिळवून देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल सर्व क्लिअर केलेले तुमच्या मनामधले प्रश्न व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. तुर्तास हे पण सांगतोय, ई के वाय सीची प्रक्रिया सुरू झाली नाही, लवकरच ती होईल आणि त्यानंतर अशा प्रकारच्या प्रश्नांचे उत्तरे आपल्याला मिळायला सुरुवात होईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.